अमावस्येला घराभोवती दहीभात का टाकतात? कारण अमावस्या ही अशी तिथी आहे की ज्यावेळी सूर्य आणि चंद्र दोघेही उपस्थित नसतात, त्यामुळे मन आणि आत्मा हे दोघेही आपल्याला साथ देत नाहीत. शिवाय अमावस्येच्या दिवशी अनेक अतृप्त आत्मे आजूबाजूला फिरत असतात, अनेक बॅड एनर्जी या वातावरणामध्ये निर्माण झालेले असतात. किंबहुना ते त्या दिवशी काही मिळेल या वासनेने आपल्या अवतीभोवती, घराच्या अवतीभोवती, शेतात, कुठे पाण्याच्या ठिकाणी, अशा ठिकाणी ते फिरत असतात आणि त्यावेळी त्यांना जर आपण दहीभाताने तृप्त केलं तर ते आपल्याला कमी त्रास देतात, किंबहुना त्या दहीभातावर ते प्रसन्न होऊन आपल्याला जास्त त्रास देत नाही. शिवाय अमावस्या ही तिथी पितरांसाठी पण असते. आपण त्या दिवशी पितरांसाठी तर्पण करतो, त्याचप्रमाणे पितरांसाठी सुद्धा दहीभाताचा नैवेद्य हा दाखवला जातो त्या दिवशी. ज्यांची शेती आहे, ज्यांचं रान आहे, ज्यांचे गावात घर आहे, त्यांनी जरूर अमावस्येच्या दिवशी स्वतःच्या शेतीमध्ये दहीभाताचा नैवेद्य शिंपडावा. त्यांची शेती अवश्य चांगली होईल, कारण तिथे जी अतृप्त एनर्जी आहे, अतृप्त प्रेतात्मा आहेत किंवा अतृप्त शक्ती आहे, त्या शक्तींना तो नैवेद्य मिळाल्यामुळे ते त्या पिकाला उत्कृष्टपणे येण्याला मदत करतात. कारण हा जो उपाय आहे हा उपाय केवळ अमावस्येला केल्यानेच जास्त चांगल्या प्रकारे आपल्याला फळ देतो. येत्या सर्व पितृ अमावस्याला तुम्ही हा उपाय नक्की करा. प्रत्येक अमावस्येला हा उपाय तुम्ही करा, तुमच्या पितरांना शांती मिळेल आणि आजूबाजूला तुम्हाला जी काही एनर्जी अट्रॅक्ट होत असते ती अट्रॅक्ट व्हायला कमी होईल आणि तुमचं आयुष्य चांगलं होईल.